लातूर लोकसभा मतदारसंघ, या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुधाकर तुकाराम शृंगारे आणि शिवाजीराव बंडाप्पा काळगे या दोन उमेदवारामध्ये अटीतटीची लढत आहे. आणि या उमेदवारामध्ये साधारण 61च्या आसपास मतदान झालेलं आहे आणि या उमेदवारांचं भवितव्य एक इलेक्ट्रॉनिक मत पेटीमध्ये, यंत्रामध्ये बंद करण्यात आलेलं आहे. आता या मतदारसंघासाठी किंवा या उमेदवारासाठी कोणी किती काम केलं, कोणत्या आमदारांनी किती काम केलं, हे आपल्याला यावेळेस समजणार आहे. तर नांदेडमधील लोहा मतदारसंघ हा या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो, विधानसभा मतदारसंघ. आणि या लोहा विधानसभेचे आमदार श्यामसुंदर शिंदे असून लातूर ग्रामीणचे धीरज देशमुख हे लातूर, लातूर शहरचे अमित देशमुख हे लातूर, अहमदपूरचे बाबासाहेब पाटील हे लातूर, उदगीरचे संजय बनसोड हे लातूर आणि निलंग्याचे संभाजी पाटील निलंगेकर हे लातूर. फक्त एकच एक लोहा विधानसभेतील श्यामसुंदर शिंदे नांदेडमधील या मतदारसंघामध्ये त्यांना समाविष्ट करण्यात आलेले आहे. या मतदारसंघातले खासदार म्हणून यापूर्वी 62 ते 71मध्ये तुळशीदास कांबळे, 77ला उद्धवराव पाटील, 80 ते 99ला शिवराज पाटील, 2004ला रुपताई पाटील निलंगेकर, 2009ला जयवंतराव आवळे, 2014ला सुनील गायकवाड आणि 2019ला सुधाकर शृंगारे हे खासदार म्हणून निवडून आले. आता परत सुधाकर तुकाराम शृंगारे यांना लोकसभेसाठी उमेदवारी दिलेली आहे. आता या मतदारसंघाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जोपर्यंत विलासराव देशमुख होते तोपर्यंत विलासराव देशमुखांचा हात किंवा ज्यांच्या पाठीवर असेल तो सहजासहजी निवडून यायचा. एवढं मूल्य या मतदारसंघात विलासरावांचं होतं. आता त्यांची चिरंजीव धीरज देशमुख आणि अमित देशमुख हे लातूर शहर आणि ग्रामीणमध्ये विधानसभेवर प्रतिनिधित्व करतात. आता या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदान कुणाला होतं हे मतपेटीत बंद झालेलं आहे आणि कोणी कुठल्या आमदारांनी कुणासाठी किती काम केलं हे या मतदारसंघामधून समजत येईल. आता 4 जूनला या मतपेट्या उघडल्यानंतर आपणाला यामधील सत्य परिस्थिती काय आहे ती समजू शकेल. या मतदारसंघामध्ये अद्यापही पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. ग्रामीण भागात पाणी प्रश्न सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याबरोबरच ग्रामीण भागामध्ये आरोग्याचे काही प्रश्न आहेत. आरोग्यामध्ये जे शासकीय मोफत आरोग्य इस्पितळं पाहिजेत, हॉस्पिटलं पाहिजेत, ती तेवढ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये नाही. त्यानंतर रस्ते या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागातील यथातथाच आहेत. काय फार मोठी त्यामध्ये सुधारणा झाली किंवा फार गुळगुळीत रस्ते झाले असंही काही नाही आहे. म्हणजे हा जो भाग पाठीमागं, हा लातूरचा जो भाग पाठीमागं जो राहिलेला आहे मागास भाग, तर त्याला या खासदार किंवा आमदारांचंही थोडं सहकार्य लाभलं असतं तर हा भाग विकासात आला असता. आणि या निवडणुकीमध्ये सर्वात मस्त महत्त्वाचे प्रश्न चर्चेले गेले ते एकमेकाच्या उखाळ्या पाखाळ्या. विकासावर शक्यतो खूप कमी लोक बोललेले आहेत आणि या आम्ही हा विकास करू, आम्ही तुमचा तो विकास करू, अशा पद्धतीत कोणी काही जास्त बोलले नाही. हा चांगला नाही, तो चांगला आहे. आणि अशा पद्धतीच्या प्रश्नामुळं लोकही संभ्रमित अवस्थेत काय करावं, कुणाला मत द्यावं या पद्धतीने थोडेसे झाले. आता त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा भाग, पारंपरिक जे आमदार किंवा खासदार निवडून येतात त्यांना निवडणूक कशी लढवायची, उमेदवारांना कसं खुश करायचं, काय वाटायचं किंवा कशा कशा पद्धतीने कुणाचा जो मान अपमान, रुसवे फुगवे कसे काढायचे हे त्यांना चांगल्या पद्धतीचं माहीत असतं. आणि म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये हे सर्व सोपस्कार वापरलेले आहेतच. आता त्यांचं भवितव्य मतपेटीत जरी बंद झालेलं असलं तरी त्यांची धाकधूक अजून काही कमी नाही. काही मतदारसंघामध्ये हा निवडून येईल की तो निवडून येईल याबाबत पैजाही लागलेले आहेत. मग कोण 10,000, 50,000, 1000, 500पासून तर लाखापर्यंतच्या पैजा एक तिरायताकडं पैसे देऊन ठेवायचे आणि जो जिंकून येईल त्यांनी जो पैज जिंकेल त्याला ते द्यायचे, असे प्रकार चालले. या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल हे भवितव्य काही ज्योतिष सांगतात, काही चॅनेलवाले आम्ही याचं सर्वे केला आहे, सर्वेक्षण केलं आहे, त्यामधून आम्हाला असं आढळलं आहे. मग ते 10-5 लोकांच्या मुलाखती घेऊन कोणता उमेदवार येईल या संदर्भामध्ये त्यांनी ते तशा पद्धतीचं एक सर्वे केलेला असतो आणि तो लोकांना सांगत असतात की यामधून हा उमेदवार पुढे आहे आणि हा निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. तर हे जे सर्वे असतात हे सर्वे काही निश्चित असे खरे नाही. ऐनवेळेस कोणताही उमेदवार कशाही पद्धतीने निवडून येऊ शकतो. आता इथं बहुसंख्य शेतकरी लोक आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे अतिशय महत्त्वाचे. त्यांच्या शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे, खतं मिळाले पाहिजेत, त्याच्यानंतर शेतीसाठी बी बियाणं उपलब्ध झालं पाहिजे चांगल्या पद्धतीचं, चांगल्या. आता लवकरच खरीप हंगाम येणार आहे. कधी कधी खताचा तुटवडा, कधी बियाणाचा तुटवडा, कधी कधी शेतमालाला जरी समजा पिकवलं तर ते भावाचा तुटवडा. म्हणजे यामुळं बहुसंख्य शेतकरी कुटुंबातील मुलं शिक्षणासाठी लातूरवरच लातूर शहरामध्ये जातात किंवा मुंबई, पुणे या ठिकाणी जातात. म्हणजे शिक्षणाच्या ग्रामीण भागात विविध अशा काही सोयी नाहीत. म्हणजे ज्याच्याकडं श्रीमंती असेल, ज्याच्याकडे पैसा असेल किंवा मुलं शिकवण्याची पात्रता ज्यांची असेल त्यांनाच फक्त या मतदारसंघामध्ये म्हणजे हे मिळतं मूल्य. अन्यथा सर्वसामान्य गरीब लोकांच्या मुलांना शिक्षणासाठी अत्यंत कष्ट घ्यावे लागतात. कुठे मोफत वसतिगृह नाही आहेत, कुठे मोफत शिक्षणाची सोय नाही आहे आणि आवाच्या सव्वा भरमसाठ फी भरून हे लोक मतदान करत असतात, आपलं शिक्षण घेत असतात. तर येथे या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणारा खासदार पण पाहिजे. त्यानंतर वाढलेली महागाई, महागाई सारखी वाढतेच मारुतीच्या शब्दाप्रमाणे, ती कोणी कमी करत नाही आहे. आता हे जे खासदार निवडून गेले यांनी समजा पंतप्रधान असतील किंवा त्या त्या विभागाचे अर्थाचे अर्थतज्ज्ञ, अर्थमंत्री वगैरे असतील, यांना सांगून शेतकऱ्यांना समजा एक शेतमालाची किंमत वाढवली किंवा खताचे भाव कमी केले, बी बियाणं शुद्ध आणि चांगले कमी भावात उपलब्ध करून दिलं तर बहुसंख्य दृष्टिकोनातून शेतकरी आनंदात होतील आणि त्यांचे प्रश्न ते सोडू शकतील. परत शेतकऱ्यांना 3,000, 6,000, 5,000 देऊन त्यांच्या खात्यावर काही फार मोठं त्या एक परिवर्तन घडतं असं काही नाही. हे तात्कालिक पैसे तात्कालिक कामासाठी जातात. म्हणजे तो एक महत्त्वाचा प्रश्न यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न. त्यानंतर एक सर्वसामान्य रोजगार, या भागामध्ये रोजगाराचं एक प्रमाण मोठं आहे. लोक, लातूरचे लोक, लातूर जिल्ह्यातील लोक, लातूर मतदारसंघातील लोक कामासाठी पुणे, मुंबई, कुठं औरंगाबाद, नागपूर किंवा इतर ठिकाणी जिथे काम असेल कशा कशा पद्धतीचं तिथे स्थलांतरित होत असतात. आणि या स्थलांतरावर कोणाचंही काही नियंत्रण नाही आहे. म्हणजे कोण स्थलांतरित होतं आहे, कोण कशा पद्धतीने होतं, तर हाही प्रश्न या मतदारसंघात महत्त्वाचा आहे. तर ते हे स्थलांतर रोखण्यासाठी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे किंवा रोजगार हमीच्या दृष्टिकोनातून देखील काम झालं पाहिजे, हे यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हे जर काम होत असेल तर बहुसंख्य लोक घर सोडून लोकांना घर सोडून दुसऱ्या राज्यात किंवा दुसऱ्या शहरामध्ये जायला हे कुणालाच आवडत नाही. पण हे लोक साधारणपणे सत्ताधारी लोक लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामध्ये तितकेसे जागरूक नाही आहेत. त्यांना एकतर मतदारसंघ निवडून गेल्यानंतर ते परत जनतेला भेटतात असंही नाही. कधी कधी काय होतं की हे जे लोक आहेत हे आपापले आप्तवयस्क किंवा जे ओळखीचे लोक असतील त्या त्या लोकांचीच कामं करत असतात आणि बाकीचे जे लोक असतात ते तशाच पद्धतीने बिनकामाच्या होत असतात. तर यांना हे स्थलांतर करणारे जे लोक आहेत किंवा स्थलांतर का केलं जातं हा एक महत्त्वाचं आहे. तर रोजगाराच्या विविध बाबी जर यांनी उभ्या केल्या, काही उद्योगधंदे केले किंवा इंडस्ट्रियल इस्टेटी निर्माण केल्या तरी प्रश्न ग्रामीण भागामधील सुटू शकतात. आता ह्या ग्रामीण भागातील प्रश्न सुटण्यासाठी इंडस्ट्रियल इस्टेट निर्माण करायचे, त्या कोणत्या असल्या पाहिजेत, कशा पद्धतीच्या असल्या पाहिजेत, यावर अभ्यास केला पाहिजे. कारण बहुसंख्य जे मनुष्यबळ वाया जातं त्यामुळे एक चांगल्या चांगल्या युवकांचं देखील आयुष्य अशाच पद्धतीत जात असतं. म्हणून काही एक शेतमाल प्रक्रिया उद्योग आहेत किंवा इतर बहुत विविध प्रकारचे उद्योग असू जातात, फूड प्रोसेसिंग किंवा इतर कशा पद्धतीचे आयात निर्यातीचे उद्योग असतात जे ग्रामीण भागामध्ये चालू शकतील तेही करायला पाहिजे. परत दुसरा पाण्याचा प्रश्न, कायमस्वरूपी पाणी आलं पाहिजे हा एक भाग एक महत्त्वाचा. मग शहरं जी असतील त्या शहरामध्ये अरुंद गल्ल्या, शहरातले अरुंद रस्ते, कचऱ्याचं व्यवस्थापन हा एक महत्त्वाचे प्रश्न असतात. त्यानंतर वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन जे राबवतो की संजय गांधी निराधार अनुदान योजना, विधवा पेन्शन योजना वगैरे वगैरे, तर ह्या योजना चांगल्या प्रकारे राबवल्या गेल्या पाहिजेत. मध्यंतरी शिक्षणाचा लातूर पॅटर्न खूप राबवला गेला आणि प्रसिद्धही झाला, परंतु तो काही काळापर्यंतच टिकला. परत लातूरचे मुलं किंवा युवक शिक्षणासाठी पुन्हा मुंबई, पुण्यातही येत असतात, औरंगाबादला येत असतात, नागपूरला जातात किंवा इतर ठिकाणी जिथे शिक्षणाच्या सोयी उपलब्ध असतील तेथे जात असतात. तर त्या युवकाच्या शिक्षणासाठी तेथे चांगल्या शिक्षण संस्था कमी खर्चात किंवा विद्यार्थ्यांना एक मोफत स्वरूपामध्ये काढून जर समजा ते शिक्षणाचं श्रेय जर घेतलं किंवा त्या दृष्टीने तसा कायदा जरी केला तरी फार मोठे प्रश्न शेतकऱ्यांच्या सुटण्यासाठी आणि शेतकऱ्यांना पुढील भवितव्यासाठी हे अतिशय महत्त्वाचे आहे. तर या सर्व गोष्टी अतिशय लक्षात घेतल्या पाहिजे आणि विचारात घेतल्या पाहिजे. दुसरं, सर्व दृष्टीकोनातून मतदान झाले, कोण निवडून येणार याची आता 4 मेलाच त्याचा निकाल लागणार आहे. परंतु जो उमेदवार निवडून येईल त्याला आपण शुभेच्छा देऊ. आणि दुसरी गोष्ट, आमचं ATM news channel आहे, हे फ्री सबस्क्रिप्शन असं करणार आहे. तर हे फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या मित्रमंडळींना. आणि आपणाकडं जर समजा काही विशेष प्रकारचं काही घडामोडी जर घडत असल्या तर आमच्याशी संपर्क करा. आम्ही आमच्या माध्यमातून त्या या चॅनलवर प्रसिद्ध करत जाऊ, कारण हा लोकांचा चॅनल आहे आणि लोकांच्या चॅनलसाठी आपलं सहकार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. तरी हे फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि या ज्या मतदारसंघातील निवडून येणाऱ्या उमेदवाराला पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊ. तोपर्यंत 4 जूनपर्यंत वाट पहा.